ज्यांनी भारताचं संविधान लिहिलं, भारताच्या संविधानाच्या माध्यमातून या ठिकाणातील प्रत्येक नागरिकांना स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय आणि हक्क दिले. अनुसूचित जातीतील, अनुसूचित जनजातीतील व्यक्तींना आरक्षणाच्या माध्यमातून प्रगतीचे दारे उघडे करून दिले. त्याच अनुसूचित जातीतील म्हणजेच दलित समाजातील व्यक्तीनेच प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा हातोडीच्या साहाय्याने फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ਜਿਹੜਾ ਆਕਾਸ਼ ਸਿੰਘ ਹੈਗਾ, ਇਹ ਸ਼ਡਿਊਲ ਕਾਸਟ ਕਮਿਊਨਿਟੀ ਨੂੰ, ਐਸਸੀ ਕਮਿਊਨਿਟੀ ਨੂੰ ਬਿਲੋਂਗ ਕਰਦਾ ਹੈ।
नेमकी ही घटना काय आहे, कुठे घडली आणि या घटनेच्या मागे नेमका मास्टरमाइंड आहे कोण, हे जरा नीट समजून घ्या. दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी भारताच्या संविधानाला 76 वर्ष पूर्ण होत आहेत आणि या 76 वर्ष पूर्ण होत आहेत याचमुळे भारतातील प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे आहेत, संविधानाच्या प्रतिकृती आहेत, त्याचप्रमाणे शाळा असतील, महाविद्यालय असतील, सरकारी कचेऱ्या असतील, या ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे हा साजरा करण्यात येतो. अशाच ठिकाणी म्हणजेच पंजाबमधील Amritsar या ठिकाणी म्हणजेच टाउन हॉल, सुवर्ण मंदिराचा रोड, हेरिटेज स्ट्रीट या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एक पुतळा आहे. या पुतळ्याची जर तुम्ही प्रतिकृती पाहिली किंवा या पुतळ्याची जर तुम्ही रचना पाहिली तर साधारणपणे संसदेची खाली प्रतिमा उभा करण्यात आलेली आहे. संसदेच्या प्रतिमाच्या वरती संविधानाची प्रत ठेवण्यात आलेली आहे आणि या संविधानाच्या प्रतेच्याच वरती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा उभा कृती पुतळा आहे. एका हातामध्ये भारताचं संविधान आहे, अशा प्रकारचं ते स्ट्रक्चर उभं आहे. साधारणपणे 3 ते 4 वर्षापूर्वी या पुतळ्याचं उद्घाटन झालेलं होतं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पंजाबशी अत्यंत जवळचा संबंध राहिलेला आहे. शीख धर्माशी देखील अत्यंत जवळचा संबंध राहिलेला आहे. ही घटना आपण नंतर बघणारच आहोत की बाबासाहेबांचा पंजाब आणि शीख धर्माशी कसा जवळचा संबंध होता. साधारणपणे 26 जानेवारीच्या दिवशी या पुतळ्याची साफसफाई करण्यासाठी किंवा या पुतळ्याची स्वच्छता करण्यासाठी अग्निशामक दलाच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक शिडी उभा करण्यात आलेली होती आणि या शिडीचाच उपयोग करून एक व्यक्ती त्या ठिकाणी आला. त्या व्यक्तीने सगळ्यात अगोदर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर जी संविधानाची प्रत आहे याच्याच बाजूला त्याने आग लावली किंवा जाळपोळ केली. जाळपोळ केल्याच्या नंतर त्याने शिडीच्या साहाय्याने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या वरती तो गेला. हातामध्ये त्याच्या हातोडी होती आणि या हातोडीच्या साहाय्याने त्यांनी साधारणपणे 24 सेकंदामध्ये 8 वेळा, 24 सेकंदामध्ये 8 वेळा त्या मूर्तीवरती घाव घालण्याचा प्रयत्न केला.
बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा ज्या ठिकाणी उभा केलेला आहे किंवा ज्या परिसरामध्ये जो पुतळा उभा केलेला आहे, हा परिसर अत्यंत गजबजलेला परिसर आहे. कारण की हा जो पुतळा आहे, या पुतळ्याचा जो रस्ता आहे, हा एक रस्ता सुवर्ण मंदिराच्या दिशेने जातो. या पुतळ्याच्या पासून हाकेच्या अंतरावरती 1919 साली जो जालियनवाला बाग हत्याकांड घडलेलं होतं, असं हेरिटेज सेंटर देखील त्या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे पुतळ्याच्या समोर म्हणजेच पुतळ्यापासून फक्त 150 मीटरच्या अंतरावरती पोलीस स्टेशन आहे. प्रजासत्ताक दिन असल्यामुळे जागोजागी पोलीस उभे आहेत. त्याचप्रमाणे सेंट्रलच्या जेवढ्या काही एजन्सी असतील त्यांच्या माध्यमातून जागोजागी CRPF असेल, मिलिटरी तैनात ठेवण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे त्या पुतळ्याचं संरक्षण करण्यासाठी आणि रक्षण करण्यासाठी 2 सुरक्षा रक्षक देखील त्या ठिकाणी नेमण्यात आलेले होते. असं एवढ्या सगळ्या गोष्टी असून देखील या व्यक्तीने सगळ्यात प्रथम बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोरील संविधानाची प्रतिकृतीच्या ठिकाणी आग लावली आणि पुतळ्याच्या वरती चढून साधारणपणे 30 सेकंदामध्ये 8 वेळा त्याच्यावरती हमला करण्याचा प्रयत्न केला किंवा 8 वेळा त्याच्यावरती घाव घालण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी या व्यक्तीला पकडलेलं आहे. या व्यक्तीचं नाव आहे आकाश सिंग भूपेंद्र सिंग. हा राहणार आहे तुमचा धरमकोटचा हा रहिवासी आहे. साधारणपणे 25 वर्षाचा हा व्यक्ती आहे. पोलिसांनी जेव्हा या व्यक्तीला पकडलं आणि पोलिसांनी या व्यक्तीकडून संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा पोलिसांनीच माहिती दिलेली आहे की हा व्यक्ती स्वतः अनुसूचित जातीशी निगडीत आहे. म्हणजे जो 25 वर्षाचा आकाश सिंग भूपेंद्र सिंग आहे, जो की धरमकोटचा रहिवासी आहे, हा स्वतः अनुसूचित जाती SC म्हणजे दलित समाजाचा आहे. मित्रांनो, या दलित समाजाच्या व्यक्तीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची तोडफोड करण्याचा का प्रयत्न केला असेल किंवा त्याच्या मनामध्ये अशा प्रकारची भावना का निर्माण झालेली असेल? वेगवेगळे जेवढे काही राजकारणी आहेत, वेगवेगळे जेवढे कोणी सोशल ॲक्टिव्हिटी आहेत, या सगळ्यांनीच या गोष्टीवरती आपापल्या पद्धतीने वेगवेगळ्या अशा प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. भारतीय जनता पार्टीचे जे सोशल मीडिया हँडल करणारे जे मेन आहेत अमित मालवीय यांनी तर हा पुतळ्याची जी काही विटंबना झाली या विटंबनासाठी त्या ठिकाणातील आम आदमी पार्टीला जबाबदार धरले. जर अमित मालवीय यांनी पंजाबमधील या पुतळ्याच्या तोडतोडीच्या संदर्भामध्ये जर आम आदमी पार्टीला जर त्यांनी जबाबदार धरलेला असेल तर गेल्याच महिन्यामध्ये महाराष्ट्रामधील परभणी या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर ज्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली, त्याच्यानंतर त्या ठिकाणी जी काही दंगल उसळली आणि या दंगलीमध्ये ज्या व्यक्तीला पोलीस कोठडीमध्ये ज्या व्यक्तीचा मृत्यू झाला, त्याचप्रमाणे आंबेडकरी चळवळीमधील नेते असणारे वाकोडे साहेब यांचं देखील याच सगळ्या घटनाक्रमामध्ये निधन झालं. या सगळ्या घटनाक्रमाला मग कोण जबाबदार असेल? जर पंजाबमधील बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना झाली म्हणून त्या ठिकाणातील आप सरकार जबाबदार असेल, तर मग महाराष्ट्रामधील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची जी विटंबना झाली त्याला कोण जबाबदार आहे? या घटनेवरती प्रत्येक राजकीय पक्षांनी आपापल्या पद्धतीने याला उत्तरे दिलेली आहेत. Amritsar या ठिकाणातील दलित समाजाची जेवढे काही संघटना होती, दलित समाजाच्या जेवढे काही नेते मंडळी होते, यांनी तात्काळ त्या ठिकाणी एकत्र आले, त्यांनी घोषणाबाजी केली. त्याचप्रमाणे त्यांनी Amritsar बंदची देखील त्यांनी हाक दिलेली आहे. महत्वाचं म्हणजे त्या व्यक्तीच्या मनामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची मोडतोड किंवा विटंबना किंवा फोडण्याचा विचार का आला, तर यामागचं महत्वाचं कारण म्हणजे माझ्या अनालिसिसवरून गेल्या 1 ऑगस्ट 2024 रोजी सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिलेला होता, तो म्हणजे अनुसूचित जाती अनुसूचित जनजातीमध्ये वर्गवारी करावी. म्हणजेच अनुसूचित जातीमध्ये ABCD अशी वर्गवारी करण्याची सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिलेला होता. आणि या निकालाची जी सुरुवात जर तुम्ही पाहिली, म्हणजे सुप्रीम कोर्टाने जो ABCDचा जो निकाल दिलेला आहे, वर्गवारीचा जो निकाल दिलेला आहे, याची सुरुवात जर कुठून झालेली असेल तर ही पंजाबमधूनच झालेली आहे. पंजाब या ठिकाणी साधारणपणे दलित समाजाची पॉप्युलेशन 32% एवढी आहे. सगळ्यात जास्त दलित समाजाची लोकसंख्या जर कुठे असेल तर ती पंजाबमध्ये आहे. साधारणपणे या पंजाबमध्ये 13 लोकसभेच्या जागा आहेत आणि या 13 लोकसभेच्या जागांपैकी साधारणपणे 4 जागा या अनुसूचित जातीसाठी राखीव आहेत. म्हणजे 13 पैकी 4 जागा या फक्त अनुसूचित जातीतील लोकांसाठी राखीव आहेत. पंजाबमध्ये साधारणपणे 32% दलित समाज आहे आणि या 32% लोकसंख्यापैकी ज्या मेन कम्युनिटी आहेत, ज्या मेन 2 जाती आहेत, त्यांचं नाव आहे एक मजहबी शीख आणि दुसरे वाल्मिकी. या दोघांचा जर तुम्ही इतिहास पाहिला, या दोघांचा जर तुम्ही पूर्वाश्रमीचा जर काही जर तुम्ही इतिहास जर पाहिला तर याच्यावरून असं दिसून येतंय की मजहबी शीख आणि वाल्मिकी या दोघांच्याचमुळे सुप्रीम कोर्टामध्ये ही वर्गवारीची द्यावी का न द्यावी यासाठी एक पिटिशन दाखल करण्यात आलेली होती आणि याच पिटिशनचं उत्तर सुप्रीम कोर्टाने दिलेलं आहे की अनुसूचित जातीमध्ये देखील वर्गवारी करण्यात यावी. आता हा जो व्यक्ती पकडण्यात आलेला आहे हा व्यक्ती देखील दलित समाजाशीच निगडीत आहे. आता हा मजहबी शीख आहे, वाल्मिक आहे की अन्य जातीचा आहे याच्याबद्दल तर माहिती मिळालेली नाही, मात्र तो व्यक्ती दलित आहे एवढं मात्र कन्फर्म झालेलं आहे.
वर्गवारीनुसार जो काही गोंधळ संपूर्ण भारतभरामध्ये निर्माण झालेला आहे, यावरूनच या व्यक्तीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची मोडतोड करण्याचा किंवा पुतळ्याची विटंबना करण्याचा किंवा पुतळा फोडण्याचा प्रकार केलेला असेल, अशा प्रकारचा माझ्या एका अनालिसिसमधून दिसून येत आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की गेल्या काही दिवसापूर्वी जर तुम्ही पाहिलं असेल तर लोकसभेची निवडणूक झाली. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने एक मुद्दा होता, तो म्हणजे संविधान वाचवण्याचा. आणि या संविधान वाचवण्याच्याच मुद्द्यावरती लोकसभेची निवडणूक लढली गेली. एका बाजूला संविधान विरोधी आणि दुसऱ्या बाजूला संविधान वाचवणारे. आणि ज्या पद्धतीचे रिझल्ट या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आलेले आहेत, त्याच्यानंतर याच प्रमाणामध्ये घटना या सातत्याने वाढलेल्या आहेत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आणि पंजाबचा, त्याचप्रमाणे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आणि शीख धर्माचा अत्यंत जवळचं रिलेशन राहिलेलं आहे, अत्यंत जवळचं नातं राहिलेलं आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्मांतराची जेव्हा घोषणा केलेली होती, तेव्हा त्यांनी घोषणा केल्याच्या नंतर या भारतभूमीमध्ये ज्या धर्माचा जन्म झालेला असेल, या भारतभूमीमध्ये ज्या धर्माचा उगम झालेला असेल, असा धर्म महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना स्वीकारायचा होता. आणि याचसाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांचे सुपुत्र यशवंतराव आंबेडकर आणि त्यांचे पुतणे या दोघांना पंजाब या ठिकाणी शीख धर्माचा अभ्यास करण्यासाठी पाठवलेलं होतं. आणि या दोघांनी काही कालावधी हा पंजाब या ठिकाणी घालवला, पंजाब या ठिकाणातील शीख धर्माचा अभ्यास केला. अशा रीतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि पंजाबचं आणि शीख धर्माचं अत्यंत जवळचं रिलेशन राहिलेलं आहे. त्याचप्रमाणे बहुजन नायक मान्यवर कांशीरामजी हे देखील पंजाब या ठिकाणातूनच येतात. आणि मान्यवर कांशीरामजी यांनी ज्या प्रकारे आंबेडकर मुवमेंट ही संपूर्ण भारतभरामध्ये स्प्रेड केलेली आहे, त्याच्यावरून एक मात्र गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना प्रजासत्ताक दिनी का होते? ज्या ठिकाणी संपूर्ण भारतातील सगळ्यात जास्त दलितांची लोकसंख्या आहे अशा ठिकाणी का होते? आणि महत्वाचं म्हणजे ही विटंबना करून नेमकं कुणाला काय साध्य करायचं आहे? सध्याला जर तुम्ही पाहिलं तर दिल्लीमध्ये विधानसभेच्या निवडणूक आहेत आणि या विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम आदमी पार्टी यांना देखील टार्गेट करण्यात येत आहे. महत्वाचं म्हणजे विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच या पुतळ्याची विटंबना झालेली आहे का? दुसरी गोष्ट म्हणजे वर्गीकरणचा निकाल जो सुप्रीम कोर्टाने दिला याच्यामुळेच या बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना झाली का? यावरती तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. Thank you so much.